प्लेअर मध्ये मेन कोण असतो?
Coach, बॅट्समन, बॉलर,
प्लेअर मध्ये मेन कोण असतो?
wicket keeper, fielder,
बरोबर, तो मागे असतो. पण ह्यांची धुरा धरणारा जसा मेन डिरेक्टर आहे तसं टीम मध्ये कोण असतो? बरं, फिल्मचा एक कोणतरी असतो, त्याला मेन काहीतरी म्हटलं जातं.
डिरेक्टर. अरे यार, कॅप्टन ऑफ the ship.
शिपच्या आधीच नशीब. जे तुम्ही आमच्यासोबत नेहमी खेळता.
आ गए,
त्याला कळणारच आहे.
आ गए मेरे बाद मौत का तमाशा देखने.
हा,
अरे, माझी काय केली शूटच्या वेळेस?
एक सेकंड. पहिला.
आपण काय ओढाओढी करतो?
Tug of war.
हा, त्याला मराठीत काय म्हणतात बरं?
त्याला मराठीत काय म्हणतात?
अच्छा, ह्याला मराठी येत नाही,
हो.
ह्याला इंग्लिश येतं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एप्रिल मे 99 हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि येस, चित्रपटाची कमाल गोड गोड अशी टीम माझ्याबरोबर आहे. Hello.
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 April May म्हटलं, सुट्टी म्हटलं की आपण गेम येतातच ना, खेळ खेळलेच पाहिजेत. एक छोटासा गेम खेळूया. Guess the word आहे. तू तिला ऍक्ट करून सांग, न काही करून सांग, त्यांनी ओळखायचा तो शब्द ओळखायचा. एकदा कॅमेऱ्याला
पण तो शब्द नको आहे.
कोणीही सांगू शकतं का आमच्यापैकी?
दाखवशील तो शब्द काय?
लिपसिंग करू शकतो? नाही करू.
नाही, हो, कोणीही सांगू शकता काही.
मी पण बघणार आहे का? अच्छा
चला,
काय?
कोणीही सांगू शकतं.
पण आर्यन तुझा, हा, आपण दोघं दोघांमध्ये खेळतो तर आर्यनने सांगा.
रस्ता. काय गाणं आहे? शब्द आहे? दोन शब्द आहे. बिल्डिंग आहे. हा, दोन शब्द आहे. हा हा, पहिला शब्द आहे बिल्डिंग. सीट्स, सीट्स, थिएटर. पहिली रांग, पहिलं.
अच्छा, एवढं अच्छा बोलू नाही शकत का?
अरे तो असं बोलू शकतो, म्हणजे
बोलू
हा,
आजूबाजूच
शकतो, फक्त तो
अरे
बोल ना, डायरेक्ट नको बोलूस.
शब्द नको.
सिम्पल सांग ना.
हा
हा, काय?
तू मुंबई इंडियन्सची मॅच बघितलीस ना?
सर, एवढं डायरेक्ट नका सांगू.
नाही, पण हे मला नाही माहित.
सरांनी फक्त नाव सांगायचं असतं.
नाही नाही, आता मी उलट सांगणार होतो. मग बरं, काय नाही.
काय? नाही नाही, मला काही कॉन्टेक्स्ट नाही.
तुझे आवडते खेळ कोणते आहेत?
क्रिकेट.
बरोबर,
हा, बस, व्हेरी.
हा, क्रिकेट.
तुझं आवडत आहे ना?
हा,
मग त्याला कोणतरी एक असतो.
आपलं अंपायर.
बरोबर.
हा,
अंपायर नंतर कोण महत्वाचा असतो?
म्हणजे प्लेयर्स, coach, बॅट्समन, बॉलर,
प्लेअर मध्ये मेन कोण असतो? प्लेअर मध्ये मेन कोण असतो?
wicket keeper, fielder,
बरोबर, तो मागे असतो. पण ह्यांची धुरा धरणारा जसा मेन डिरेक्टर आहे तसं टीम मध्ये कोण असतो?
बोट चालकाला इंग्लिशमध्ये काय बोलतात?
बरं, फिल्मचा एक कोणतरी असतो, त्याला मेन काहीतरी म्हटलं जातं.
डिरेक्टर. अरे यार, कॅप्टन ऑफ the ship.
शिपच्या आधीच नशीब. तर तो कोण असतो कळलं ना?
Sorry sorry, कॅप्टन
हा, तर तो मुंबई इंडियन्सचा.
Rohit. कोण आहे कॅप्टन मुंबई?
हा बरोबर आहे, तू नाव बरोबर घेतलं.
रोहित शर्मा, हार्दिक पांड्या,
म्हणजे कॅप्टन हार्दिक पांड्या, पण रोहित शर्मा करेक्ट आहे, उत्तर बरोबर आहे.
वाक्य उत्तर आत्ता जाऊन हार्दिक पांड्या ना.
हार्दिक पांड्या. ओके, डन. आलंय मला.
अच्छा, ही जनरेशन दिले का मी?
खूप स्लो आहे मी पण.
बापरे.
नेक्स्ट तुझं घे फळ.
बापरे, आत नाही
एवढं कठीण होतं.
हा ठीक आहे.
अच्छा.
हे छान आहे.
आईचा भाऊ.
हा हा.
मामा.
आणि त्यात
सुट्टीला कुठे जातोस?
मामाच्या गावाला.
आ!
मी नाही नाही,
तू करतेस, तू त्याला सांग, तू करेल लगेच.
हा.
अरे आ गए,
अरे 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 अरे.
आ गए मेरे बाद मौत का तमाशा देखने.
त्याला करायला दे कोण आहे, कोण आहे का?
नाना पाटेकर.
तू बेटर ऍक्टर आहेस माझ्यापेक्षा.
मंथन, मंथनला दे.
तू बघ आधी पण.
ते सोपं आहे. हा.
त्याला हा शब्द माहिती असेल का?
अच्छा,
शब्द माहिती.
पकडत नाही.
हे बघ, हा करतो.
दोन साईडनी आपण काय ओढाओढी करतो,
Tug of war.
हा, त्याला मराठीत काय म्हणतात बरं?
त्याला मराठीत काय म्हणतात?
अच्छा, ह्याला मराठी येत नाही,
हो, आणि
ह्याला इंग्लिश येतं.
अ, अ,
जी तू नेहमी करतोस सगळ्यांची.
हा,
अरे माझी काय केली शूटच्या वेळेस?
एक सेकंड.
हा.
पहिला.
अच्छा, पहिला आप सांगू. दोन साईडनी ओढली जाते ती काय असते?
अशी.
हा, आणि तू जी करतोस सगळ्यांची ती काय असते?
हा.
आणि आपण काय करतो टग ऑफ वॉर मध्ये?
अशी खेचतो. हा
हा,
हा, आता
हा हा. मग एकत्र करून बोल.
त्या खेळाला काय म्हणतात मराठीत?
जोड जरा
रशी खेच.
बस.
हा.
रस्ते का काहीतरी असं म्हणाला.
झालं.
टागा फॉर तुला दाखवतो टाग्या नंतर.
आता सर, सर
आता सर ओके.
तुम्ही आहे का?
हा सर मी ठेवते.
कोण आहे आता?
इझी आहे.
खूप खायला आता करेक्ट सीझन आहे खाण्याचा, पण म्हणजे ती एक डिश आहे
आंबे,
डिश.
प्रॉपर.
आमरस,
आणि काय काय जनरली काय खातो आपण आमरसाबरोबर?
आमरसपुरी.
सरांना सोपं दिलं ना. नेक्स्ट श्रेयस.
मलाच अवघड आलं होतं रोहित शर्मा.
काही नाही, सिम्पल दिलं होतं.
मी माझ्या डोक्यात घेऊ करा.
हा घे ना, आतापर्यंत घेतलं.
अच्छा सॉरी सॉरी.
दिसतंय का तुला ते? दिसलंय का तुला ते?
अरे यार, तू ह्याला केलंस काय शूटला असताना?
नाही नाही, तसं नाही कळलं.
ते तसंच होणार जेव्हा.
हे काय केलं त्यांनी आता? कर परत हे. कोण हे कर?
आपटलं.
ओके,
हिंदीमध्ये सांग.
कपडे कोण धुतं?
हिंदीमध्ये सांग.
हा तेच, कपडे कोण धुतं?
कपडे कोण?
कब धोबी.
बरोबर.
हा.
आणि तू ह्याला काय केलंस त्याच्यात?
धुतला.
हा, पण त्याला दुसरं <laughs> वाक्य काय असतं? धोबी काय करतो?
दूध धुताय धुताय.
दूध.
अरे हिंदीमध्ये धोबी.
पैलवान काय करतो?
हा
सर सांगायचं नाही सर,
सांगतायत
ओके, ठीक आहे ठीक आहे.
सांगितलं.
हा समजलं समजलं समजलं.
राजेश सर, सांगतायत.
हा करेक्ट.
धोबी पाचाड.
सांगितलं राजेश सरांनी सांगितलं.
<laughs> सरांनी सांगितलं आणि नंतर ते त्याने ऍक्टिंग केली.
नाही सर, सेकंड शब्द सांगितलं.
माझं कामच आहे, जर ऍक्टरला नाही आलं तर मला सांगावं लागतं हे कर म्हणून, आहे की नाही?
आता कोण आहे?
अरे बापरे, मी परत अवघड आलंय मला.
एकदम सिम्पल.
नाही नाही, एकदम सिम्पल आहे.
त्यांना दाखव पहिले. सुट्ट्यांमध्ये पत्ते खेळलेस तू?
मला माहित.
त्यातला कुठला एक गेम?
रमी
ह्याला माहितीच नाही काय ते.
नाही नाही, एकच एकच पाहिजे.
5-3-2
जे हातावर तू काय काढतेस?
मेंढीकोट.
Yes yes,
अच्छा.
मीच घेऊ.
त्याला दे.
अच्छा.
आता यांना हे
असं बोलू.
ए, एवढं नको सांगू ग.
ओ अच्छा यांना
आपल्या चित्रपटाला चीफ गेस्ट कोण होते? अशोक सर.
बस, क्या बात.
ये
लास्ट आहे आता माझ्यासारखं, थोडा देऊ.
हो, सरांना दे ना.
आर्यन.
नाही नाही, मला नको, तुम्ही
अजून राहिलं.
हा,
करा.
सरांना दे एक तिकडे.
मी गेसवर्क करतोय फक्त.
सर, मी पकडतो.
अरे, ते तुम्ही आमच्यासोबत नेहमी खेळता. <laughs> नाही नाही, बेसिकली नाही नाही नाही
3 अंकी आहे काय?
गुकेश आत्ता वर्ल्ड चॅम्पियन झाला ह्या.
विचार आहे, विचार,
नाही नाही नाही,
गुकेश, गुकेश, गुकेश जो चॅम्पियन झालाय.
बुद्धिबळ.
बरोबर.
हा.
हा
हो, अरे एवढंच आहे. हो.
हा
<laughs>
चलो, लास्ट आहे आपण या सरा.
ठीक आहे का?
अच्छा, हिला जे पहिलं गॉड.
अरे विचारा तर सही काय
फरारी कोणाची आहे?
हा, फरारी की सवारी हा खूप महत्वाचा क्लू आहे. आणि मला काय मगाशी शब्द आला होता, मला एक पहिला शब्द काय आला होता मला?
Million dreams.
हे सोपं आहे खूप, मिलियन ड्रीम्स.
ओके, तू करेक्ट सुरुवात केली होती, फरारी की सवारी.
हा, गाडी
गाडी कोणाची होती?
सचिन तेंडुलकर.
नाही, फारच सोपं आहे.
वा वा वा, thank you, thank you so much.
Thank you, thank you, thank you sir.
एकदा काही प्रेक्षकांना सांगायचं जातं आता की बघा चित्रपट वगैरे, काय तुमच्या भावना आहेत?
सो नाही, माझ्या भावना इतक्याच आहेत की प्लीज हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा आणि सुट्ट्यांच्या सोबत तुम्ही माणुसकीचा पण एक आनंद घ्या. सो 16 मेला हा चित्रपट प्रेक्षकांसोबत बघायला चित्रपटगृहात जा.
सिमिलर, तुमच्या सगळ्यांच्या आठवणींची एक विहीर आहे, ह्या सगळ्यांनी बांधले, त्या विहिरीमध्ये पोहायला या आणि एन्जॉय करा. <laughs>
Okay, thank you, thank
Thank you.
Thank you.
you.